नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे पैसे वाटत असल्याच्या आरोपावरून विरारमध्ये बहुजन विकास आघाडी आणि भाजपचा राडा. वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणूक मतदान होणार आहे. आचारसंहितेचे पा पालन करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. अशातच आता भाजपचे नेते विनोद तावडे यांनी विरार मनवेलपाडा येथील विवांत हॉटेलात पैसे वाटप करत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. विनोद तावडे हे विरारमधील एका हॉटेलमध्ये पाच कोटी रुपये घेऊन आल्याचे बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना समजली, तेव्हा त्यांनी हॉटेलकडे धाव घेतली. यानंतर हॉटेलमध्ये बहुजन विकास आघाडी आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याची माहिती समोर आली आहे.
आता मिळालं ना, तुम्ही तवा तवात आलेले आता.
बहुजन विकास आघाडीचे नेते हि हितेंद्र ठाकूर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, विनोद तावडे विवांत हॉटेलमध्ये पाच कोटी रुपये घेऊन आले होते. पोलीस हॉटेलमध्ये पोहोचले तेव्हा दोन डायऱ्याही सापडल्या. विनोद तावडे सांगतात की तिकडे बैठक सुरू होती, पण मतदानापूर्वी अठ्ठेचाळीस तास आधी बाहेरच्या नेत्यांनी मतदारसंघ सोडायचे असतात, हे भाजपच्या राष्ट्रीय नेत्यांना माहिती नाही का? एवढी अक्कल तावडेंना नाही का? आता पोलीस या प्रकरणात काय करणार हे बघायचं आहे. सरकार त्यांचंच आहे, त्यामुळे पुढे काही होणार नाही. या घटनेनंतर विनोद तावडे यांनी मला पंचवीस वेळा फोन करून माफी मागितली. प्रकरण जास्त ताणू नका, असे तावडेंनी सांगितल्याचे हितेंद्र ठाकूर यांनी म्हटले आहे. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.